इयत्ता पाचवी संपूर्ण स्वाध्याय पाठ 13वा अन्न टिकवण्याच्या पद्धती. चला या पाठाचा स्वाध्याय सुरू करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अ. पापड सादळले आहेत. उत्तर, दमट झालेल्या पापडांना उन्हात वाळवण्यासाठी ठेवावे. 3-4 दिवस कडक ऊन लावल्यावर हवाबंद डब्यात घट्ट बंद करून ठेवावेत. आ. आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, मेथी, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. ते वर्षभर वापरायचे आहेत. उत्तर, आंब्याचा रस काढून वाळवून ठेवता येतो. आंबा पोळीही बनवता येते. कैरी, आवळा यांची लोणची, मुरंबा असे प्रकार बनवून ठेवता येतात. कैरी, आवळा, पेरू यांची सरबते व जॅम देखील बनवता येतो. मटार सोलून त्याचे दाणे फ्रीज करता येतात. मेथीपासून ठेपले, मुठिया असे पदार्थ करून ती टिकवता येते. टोमॅटोचा सॉस, टोमॅटो प्युरी, दाट रस अशी उत्पादने बनवण्यात येतात. कांदा वाळवून कोरड्या जागी योग्य प्रकारे साठवून ठेवता येतो. बारीक कापलेला कांदा तळून ठेवल्यास पुष्कळ दिवस टिकतो. अशा पद्धतीने आपण वर्षभर वापरू शकतो. प्रश्न 2, जरा डोके चालवा. शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयाची खीर लवकरच खराब होते, असे का? उत्तर, शेवया उन्हात वाळवून तयार केलेल्या असतात. त्यात पाण्याचा अंश नसल्याने त्या अनेक दिवस चांगल्या राहतात. परंतु शेवयांची खीर दुधात बनवलेली असते. दूध टिकाऊ नसल्याने खीर लवकरच खराब होते. प्रश्न 3, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. उत्तर बरोबर, हे विधान बरोबर आहे. आ. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. उत्तर चूक. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते.
ई. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. उत्तर चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले धान्यासारखे पदार्थ वर्षभर वापरता येतात. ई. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. उत्तर चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, वाळवणे, थंड जागी ठेवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे आणि अन्न परिरक्षक वापरणे अशा विविध पद्धतीने अन्न टिकवले जाते. आ. खराब झालेले अन्न आपण खाण्याचे का टाळतो? उत्तर, 1. खराब अन्नाचा वास आणि स्वरूप दोन्ही बिघडलेले असते. 2. अशा अन्नाच्या सेवनाने पोटदुखी, जुलाब, उलट्या होऊ शकतात. 3. कधीकधी खराब अन्नाला बुरशी लागते. या सर्व कारणांमुळे आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो. ई. फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळे जास्त काळ टिकत नाहीत, त्यावर सूक्ष्मजीव किंवा बुरशी वाढू शकते. फळे टिकवायची असल्यास त्यात सारखे सारखे परिरक्षक घालून ती टिकवता येतात. म्हणून हंगामानंतरही तशाच चांगल्या स्वादातील फळे खाण्यासाठी फळांचे मुरांबे केले जातात. ई. परिरक्षकांचा वापर कशासाठी करतात? उत्तर, जे अन्नपदार्थ टिकवता येत नाहीत ते पदार्थ परिरक्षकामुळे जास्त काळापर्यंत टिकवता येतात. खराब होणारे अन्नपदार्थ हंगामानंतरही टिकवलेल्या स्वरूपात राहावेत यासाठी परिरक्षकांचा वापर करतात. ए. मसाल्याचे विविध पदार्थ कोणते? ते वनस्पतींचा कोणता भाग आहेत? उत्तर, धने, दालचिनी, लवंगा, वेलची, जायफळ, जिरे, काळी मिरी, तमालपत्र असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. धने, जिरे, काळी मिरी या वनस्पतीच्या बिया आहेत. खोडाची जाड साल आपण दालचिनी म्हणून वापरतो. तमालपत्र हे पान आहे, तर लवंगा या फुलाच्या सुकलेल्या देठापासून तयार होतात. वेलची, जायफळ ही त्या त्या झाडांची फळे आहेत.